नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गडचिरोली जिल्ह्यावर आधारित पोलीस भरतीला वारंवार विचारलेले प्रश्न आज पाहणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे, नुकतेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणत्या जहाल नक्षलवाद्याने सपत्नीक आत्मसमर्पण केले आहे? हा प्रश्न मित्रांनो गोंदिया पोलीस शिपाई भरती 2024ला विचारलेला होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, गिरीधर. गिरीधर या जहाल नक्षलवाद्याने सपत्नीक आत्मसमर्पण केले आहे. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्हा हा 1982ला स्वतंत्र जिल्हा बनवण्यात आला, त्यापूर्वी गडचिरोली हा कोणत्या जिल्ह्याचा भाग होता? SRPF गट क्रमांक 17 चंद्रपूर पोलीस शिपाई भरती 2024ला हा प्रश्न विचारलेला आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, चंद्रपूर. गडचिरोली जिल्हा हा पूर्वीचा चंद्रपूर जिल्ह्याचा भाग होता. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यामध्ये किती विधानसभा मतदारसंघ आहेत? विधानसभा मतदारसंघ गडचिरोली जिल्ह्यामध्ये किती आहेत? मित्रांनो, हा प्रश्न SRPF गट क्रमांक 13 वडसा गडचिरोली पोलीस शिपाई भरती 2024ला विचारलेला आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, 3. गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकूण 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. पुढचा प्रश्न, नुकतेच झालेली चकमक ज्यामध्ये गडचिरोली पोलीस दलाला 12 नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये यश प्राप्त झाले आहे, ती चकमक गडचिरोली लगत कोणत्या जिल्ह्याच्या सीमेवर झालेली आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, कांकेर. कांकेर जिल्ह्याच्या सीमेवरती झालेली आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? गडचिरोली पोलीस शिपाई भरती 2024ला हा प्रश्न विचारलेला आहे. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, बालाघाट. बालाघाट जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात बिनागुंडा धबधबा कोणत्या तालुक्यात आहे? बिनागुंडा धबधबा कोणत्या तालुक्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, भामरागड तालुक्यात. बिनागुंडा धबधबा हा भामरागड तालुक्यात आहे, गडचिरोली जिल्ह्यातील. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे भारताचे आकांक्षित जिल्हा कार्यक्रममध्ये समावेश नाही? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा भारताचे आकांक्षित जिल्हा कार्यक्रमामध्ये समावेश नाही? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, गोंदिया जिल्ह्याचा. पुढचा प्रश्न, कलेक्टर आंबा हा मुख्यतः खालीलपैकी कोणत्या तालुक्याशी संबंधित आहे? हा प्रश्न मित्रांनो गडचिरोली पोलीस शिपाई भरती 2024ला विचारलेला आहे. कलेक्टर आंबा हा मुख्यतः खालीलपैकी कोणत्या तालुक्याशी संबंधित आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, सिरोंचा तालुक्याशी संबंधित आहे, सिरोंचा. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्याची स्थापना कधी व कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करून झालेले आहे? गडचिरोली जिल्ह्याची स्थापना कधी व कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करून झालेले आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, 1982मध्ये चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन करून गडचिरोली जिल्ह्याची स्थापना झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 3, 1982. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते धार्मिक स्थळ गडचिरोली जिल्ह्यामध्ये नाही? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, प्रतापगड. प्रतापगड हे धार्मिक स्थळ गडचिरोली जिल्ह्यामध्ये नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी डॅश डॅश गडचिरोलीचे विधानसभा मतदारक्षेत्राचे नाव नाही. खालीलपैकी डॅश डॅश गडचिरोलीचे विधानसभा मतदारक्षेत्राचे नाव नाही. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, सिरोंचा. सिरोंचा गडचिरोलीचे विधानसभा मतदारक्षेत्राचे नाव नाही. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्याचे कोणत्या व्यक्तीला 2023मध्ये पद्मश्री सन्मान मिळालेला आहे? 2023मधील पद्मश्री सन्मान गडचिरोलीमधील कोणत्या व्यक्तीला मिळालेला आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, परशुराम खुने. परशुराम खुने यांना 2023मधील पद्मश्री सन्मान मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात वन विभागाचे लाकूड संकलन केंद्र कोठे आहे? लाकूड संकलन केंद्र कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 एटापल्ली या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यातील वन विभागाचे लाकूड संकलन केंद्र आहे. त्यानंतरचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या टेकडीवर नैसर्गिक तलाव आहे? गडचिरोली जिल्ह्यातील कोणत्या टेकडीवर नैसर्गिक तलाव आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 टिपागड. टिपागड टेकडीवर नैसर्गिक तलाव आहे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा गडचिरोली जिल्ह्यासोबत लागून नाही? गडचिरोली चालक पोलीस भरती 2023ला हा प्रश्न विचारलेला होता मित्रांनो. तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 यापैकी नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता डोंगर गडचिरोली जिल्ह्यात नाही? खालीलपैकी कोणता डोंगर गडचिरोली जिल्ह्यात नाही? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 रामगड. रामगड गडचिरोली जिल्ह्यात नाही. पुढचा प्रश्न, सर्च ही संस्था गडचिरोली जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? सर्च ही संस्था गडचिरोली जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 धानोरा. धानोरा या तालुक्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील मेंढालेखा या गावात लोकसहभागातून जंगल व्यवस्थापन व संवर्धन केले? कोणत्या गावात लोकसहभागातून जंगल व्यवस्थापन व संवर्धन केले? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 गडचिरोली. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा हा नक्षलवाद प्रभावित जिल्हा आहे? नक्षलवाद प्रभावित जिल्हा कोणता? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 गडचिरोली. त्यानंतरचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात कृषीखाली असणारे क्षेत्र एकूण क्षेत्रफळाच्या किती टक्के आहे? 2017ला हा प्रश्न विचारला होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 13%. गडचिरोली जिल्ह्यात कृषीखाली असणारे क्षेत्र एकूण क्षेत्रफळाच्या 13% आहे. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्याच्या पूर्वेस डॅश डॅश या जिल्ह्याची सीमा नाही. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 कांडागाव. कांडागाव या जिल्ह्याची सीमा नाही गडचिरोली जिल्ह्याच्या पूर्वेस. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यातील उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना लागणाऱ्या नद्यांचा योग्य क्रम लिहायचा आहे. योग्य क्रम कोणता आहे तो ओळखायचा आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 खोब्रागडी, कटनी, पोहार, दिना. असाच उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना क्रम आहे खोब्रागडी, कटनी, पोहार आणि दिना. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्हा पोलीस दल व डॅश डॅश या संस्थेद्वारा व्यसनमुक्तीसाठी संकल्प केंद्र हा उपक्रम राबवला जातो. गडचिरोली जिल्ह्यात पोलीस दल व डॅश डॅश या संस्थेद्वारा व्यसनमुक्तीसाठी संकल्प केंद्र हा उपक्रम राबवला जातो. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 सर्च. सर्च या संस्थेद्वारे. पुढचा प्रश्न, 2011च्या जनगणनेप्रमाणे गडचिरोली जिल्ह्याचे स्त्री पुरुष प्रमाण किती आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 982. स्त्री पुरुष प्रमाण 982 आहे 2011च्या जनगणनेप्रमाणे गडचिरोली जिल्ह्याचे. त्यानंतरचा प्रश्न, पेरसापेन हे गडचिरोलीतील आदिवासींचे डॅश डॅश आहे. पेरसापेन हे गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासींचे डॅश डॅश आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 दैवत आहे. पेरसापेन हे दैवत आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी डॅश डॅश ही अनुसूचित जमात गडचिरोली जिल्ह्यात फारशी आढळत नाही. ऑप्शन आहेत गोंड, माडिया, भिल्ल, कौलाम. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा. तसेच तुमच्या मित्रांना देखील व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.